आज आम्ही आमचा मॉर्निंग वॉकचा जो ग्रुप आहे तो आम्ही उत्तन भाईंदर इकडे गोपाळकृष्ण राजपुरिया वानआश्रम इथे आम्ही जात आहोत. आपापल्या गाड्या आम्ही केलेल्या आहेत आणि तसा 12-13 जणांचा हा ग्रुप आहे. तिथे जाऊन आम्ही फक्त बघून येणार आहोत की कसं काय तिकडे व्यवस्था आहे किंवा काय.
आता आपण आलेलो आहोत फूड पॅराडाईज मध्ये.
हो, येस.
इराणी चाय प्यायलो सगळ्यांनी, कुल्लडमध्ये चहा प्यायलोय. आता पुढची वाटचाल आपण आता करूया.
ओके, चला, सगळ्यांनी चहा घेतला, सगळ्यांनी गाडीत बसा. चला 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 चला.
इराणी चाय प्यायलो.
हो, आणि आम्ही आहे इराणी याच्यामध्ये. हो, येस, फूड पॅराडाईज सगळे.
मागच्या वेळेला आलो तेव्हा सुद्धा इथेच थांबलो होतो.
तेव्हा येस, इथे थांबलेलो, बरोबर. आणि इकडचा चहा खूप छान आहे. चहा आवडला ना सगळ्यांना?
आवडला, आवडला.
येस. जो मॉर्निंग वॉकचा ग्रुप आहे तो आम्ही हे वानप्रस्थ आश्रम बघण्यासाठी सगळी मंडळी आलेली आहेत. हे सगळे गाडीने आलेले आहेत. आम्ही जस्ट एक व्हिजिट देणार आहे. खूप सुंदर असं ठिकाण आहे हे. पुढे आपण बघू शकता. हे आहे विक्री केंद्र. आम्ही जिथे आलो आहे, बघू शकता. इकडे लोणचं, पापड, चहा सगळं काही. इकडे आतमध्ये रेसिडेन्स एरिया आहे. इकडे गोशाळा पण आहे. हा डायनिंग हॉल आहे. इकडे सगळे आता जेवण झाल्यानंतर सगळे लोक मंडळी इकडची विश्रांती घेत आहे. छान सुंदर असा परिसर.
या या.
या या. नमस्कार, नमस्कार.
नमस्कार, welcome. God
Okay.
Welcome to our ashram. 22nd year, all day धार्मिक.
Okay. आम्ही मॉर्निंग वॉकचा ग्रुप उत्तन भाईंदर इकडे किसान गोपाल राजपुरिया इकडे आम्ही वानप्रस्थाश्रम इथे आम्ही आलेलो आहोत आणि हा सगळा मॉर्निंग वॉकचा ग्रुप आहे. जस्ट आम्ही एक व्हिजिट द्यायला आलेलो आहे आणि हा इतका सुंदर असा परिसर आहे, बघू शकता. प्रत्येकाने इथे येऊन बघायला काहीच हरकत नाही आहे. हा डायनिंग हॉल आहे त्यांचा, चहा, नाश्ता, जेवण. आणि तिकडे गाईचा गोठा पण आहे. गाईचा गोठा आहे तिकडे. इकडे शंकराचं मंदिर आहे. आपण पुढे पुढे हे सगळं बघूया.
डॉक्टर मिलते सब आता है. सुबह चाय मिलता है आपको, फिर खाना मिलता है 12:30 बजे, 8:30 बजे सुबह चाय नाश्ता मिलता है. जो मिलता है वो ले लेके खा लेता है. 12:30 बजे खाना और फिर 4 बजे चाय. आप जहाँ रहेंगे वहाँ आपको चाय बजे 4 बजे बराबर चाय मिलेगा रूम के अंदर. इतना सर्विस है.
अच्छा सर.
और फिर 7:30 बजे वापस इधर रात को खाना. 7:30 बजे खाना खाना पूरा हो जाएगा. उसके बाद में 8 बजे, 8:30 बजे आपको गरम गरम दूध भी मिलेगा.
अरे वा वा. वो भी है, क्या बात है. दूध, दूध, गरम दूध.
और.
बरोबर लक्षात राहिला, बरोबर आहे. हो, त्या कणकवलीच्या आहे. 16 वर्ष इकडे राहत आहेत, 16 वर्ष.
माझे नाव निर्मला देसाई.
निर्मला देसाई, निर्मला देसाई.
पण घर आहे घर, पण त्याचा आता भाऊ गेले. पहिले माझी मुलींकडे जाते. आम्हाला घर सगळ्यांना पण नाही. मी कधी विचार केला, मग मला नाही, मी माझ्या नावावर करून द्या. काय करायचं ते?
हो ना, बरोबर आहे. काय तुम्ही जेव्हा आता आम्ही आहोत, आम्ही जरा इकडे
पानी भर सके, स्नान कर सके, हाँ।
खुद का काम खुद कर सकते। ऐसे ही यानी बेड रिडन लोगों को नहीं लेते?
हाँ, बेड रिडन को भी लेते हैं, जो चल फिर सकते हैं।
चल फिर सकते हैं।
हाँ, उनको लेते हैं।
नहीं, बेड रिडन नहीं, उठ नहीं सकते हैं, चल नहीं सकते, ऐसे लोगों को नहीं लेते।
वैसे को सर। 24 घंटा पानी उपलब्ध है, बिजली उपलब्ध है। 6000 में दो टाइम पानी मिलता है, सुबह शाम, और 2 घंटा शाम में बिजली कट करते हैं। गारंटर लेते हैं तीन और जो रहते हैं एक उनका। तीन गारंटर में हो गया दो फैमिली मेम्बर, एक ऑर्डर। उनका प्रूफ वगैरह लगता है, आधार कार्ड का फोटो कॉपी और दो पासपोर्ट साइज फोटो। और कुछ पूछना चाहते हैं?
नहीं तो एडमिशन लेना है तो इधर आके मिलना चाहिए।
हाँ, एडमिशन यहाँ लेते हैं, इंटरव्यू उनको लेते हैं।
अच्छा।
किस वजह से यहाँ रहना चाहते हैं।
अच्छा।
जो हम वैसे लेते हैं जो खुद से चल सके, पानी भर सके, स्नान कर सके, हाँ।
खुद का काम खुद कर सके। ऐसे ही।
हाँ।
यानी बेड रिडन लोगों को नहीं लेते?
हाँ, बेड रिडन को भी लेते हैं, जो चल फिर सकते हैं।
चल फिर सकते हैं।
हाँ, उनको लेते हैं।
नहीं, बेड रिडन नहीं, उठ नहीं सकते हैं, चल नहीं सकते हैं, ऐसे लोगों को नहीं लेते।
वैसे को सर। डिपॉजिट है बेड रिडन वाले को 40,000, 8,000 पर मंथ पर बेड।
हाँ।
और बाकी बेड रिडन से अलग है, 20,000 डिपॉजिट, 6,000 जैसे रेंट, 8,000, साढ़े चार हजार।
घर का लोगों का परमिशन चाहिए?
हाँ, घर का लोग का परमिशन चाहिए।
अच्छा।
उनका guarantor.
NOC, no objection certificate, वही ना, ना हरकत सर।
बाकी मेडिकल, हाँ, मेडिकल रिपोर्ट लेते हैं उनका।
अच्छा, मेडिकल फैसिलिटी सेपरेट पैसा देना पड़ता है कि?
नहीं, उनका अपना रहता है, निवासियों का अपना रहता है।
ना, वही समय अलग से देना पड़ता है।
हाँ।
तो डॉक्टर अवेलेबल होता है?
हाँ, ऑन कॉल डॉक्टर को फोन करके बुलाते हैं या तो उनके परिवार वाले से पहले संपर्क करते हैं कि वो कौन सा हॉस्पिटल इनको भेजें या क्या, उनसे विचार लेते हैं, वो जैसा बताते हैं वैसा उनको भेजते हैं।
अगर दुर्भाग्य से अगर इधर कुछ निधन हो गया तो आप क्या करते हो उनको?
घर वाले को बुलाते हैं।
बुलाते हैं।
बाकी जो प्रोसेस होता है वो करवा के।
घर के लोगों को या नज़दीकी उनको लेके जाना पड़ता है?
नहीं, आते हैं ना यहाँ।
या आते हैं?
हाँ, आते हैं।
हाँ।
जी।
हाँ।
और कैसे फिर घर वालों को अलाउ है यहाँ पे आना आफ्टर एडमिशन?
हाँ, अलाउ है।
कभी भी आ सकते हैं?
हाँ, आ सकते हैं, दिन में, रात में।
नहीं, ऐसा कोई रिस्ट्रिक्शन नहीं है कि
हाँ, आ सकते हैं।
कभी भी आ सकते हैं?
कभी भी आ सकते हैं।
हाँ, कभी भी आ सकते हैं मिलने के लिए उनसे। रूम में जाना अलाउ नहीं है, बाकी बाहर में आके ऑफिस में संपर्क कीजिए, वो बुलवा देंगे, आप बाहर में बैठ के बात कर सकते हैं, क्योंकि रूम में जाने से ना अगले को डिस्टर्ब होता है।
ये बिहार से आए हैं?
जी, बिहार से।
राष्ट्रीय स्वयं राष्ट्रीय स्वयंसेवक संघ का कार्यकर्ता है।
मधुबनी।
वो काम करने के लिए मेरे से पहली बात नहीं है, बहुत अच्छी काम करते हैं, लोगों की सेवा करने के लिए पहली बार है ये। उनको एक का ज़्यादा नहीं हुआ, महीना 2 महीना?
एक महीना।
एक महीने, एक महीने में जो कुछ हुआ वो आपने बताया, लेकिन उनको अच्छा लगता है, मराठी सीख रहे हैं।
सीख रहे हैं, हाँ, अच्छा लगता है, बट हम सब भाषा को सम्मान करते हैं। लेकिन मेरा कोशिश है जो जिस राज्य में हम जाए उसका भाषा इस्तेमाल करें।
कोई बीमार हो गया तो घर वालों को बुलाते?
घर वालों को बुलाते नहीं है, अगर ज़्यादा बीमार हो गया तब हम बुलाते हैं। अगर नॉर्मली है तो वो घर वाले से संपर्क करके सलाह लेकर के फिर हम उनको।
नहीं, मेरा पूछना ये था, बीमार हो गया, घर वाले आ गए, मगर उसको एडमिट भी करना पड़ा अस्पताल में, तो एक बार बाहर गया तो वो रिलेटिव की जिम्मेदारी थी।
हाँ, रिलेटिव की जिम्मेदारी, मेरा कोई जिम्मेदारी बाकी हम फोन से अपना उनका
सगळं लिहून देतात।
समझ गए।
कैसे क्या है।
अच्छा, ये 8,000 का जो रूम बोले ना?
जी।
8,000।
जी।
वो सिंगल ऑक्यूपेंसी एक आदमी आता है, दो?
नहीं, दो से।
दो दो।
दो।
बाकी हमारे 10 कमरा का एयर कंडीशन वाले भी बंद है।
ओ।
सेल्फ कंटेंट है।
हर एक में टॉयलेट बाथरूम? हर एक में?
हाँ, सब अटैच है।
अच्छा।
तो उनको एंटरटेनमेंट के लिए क्या है?
उनका हाँ, कैरम बोर्ड वगैरह है।
कणकवलीचा.
समझते हैं, बट वो थोड़ा ऊंचा ऊंचा ऊंचा
आडनाव, आडनाव, आडनाव।
नाव, नाव।
देसाई ना, देसाई।
आणि गाव कोणता? कणकवली.
कुर्ली गोंधळ.
अच्छा, हो काय? हां हां, बरं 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 वाटलं. माझं नाव राणे. हे सगळे कोकणातले आहेत. हां.
जायचं.
तर हमें भी बहुत अच्छा लगा.
बोला.
हर हर महादेव.
हर हर महादेव.
आज आपल्याला इथे येण्याचं जे भाग्य लाभलं ते आपल्या ह्या अत्रे कट्ट्याच्या धडाडीच्या कार्यकर्त्या यांच्या यायला मिळालं. त्यामुळे आपण हे सगळं बघतोय. तिथे वृद्धाश्रम आहे, सगळं बघण्यासारखं आहे. म्हणजे इथल्या लोकांचे जिथे वृद्ध येऊन राहिलेत त्यांची राणेसाहेबांनी घेतलेली मुलाखत आणि त्यांनी आनंदाने कसे राहतायत ते त्यांनी आपल्याला दाखवून दिलं. त्या एक आजी आहेत, त्यांनी सांगितलं की मी इथे 16 वर्ष राहते आणि माझे नातेवाईक येतात आणि काही येतात तर रडतात वगैरे. मी तर म्हटलं का रडता, आम्ही तर इथे खुशीत आहोत. अशी इथे लोक राहत आहेत. तर आपल्याला विचार करण्यासारखं आहे की कधी काळी आपल्याला वाटलं कोणाला तर इथे यावं, भेटावं त्यांना. अजूनही आपण यायला पाहिजे इकडे. त्यांच्या बरेच जणांशी आपल्याला बोलायचं राहिलंय, वेळ कमी आहे, पण तरी सुद्धा या योगिनीमुळे हा थोडाच आपल्याला थोडासा अवधी मिळाला. त्याच्यात आपण बरंच काही शिकलोय आणि बरंच काही आपण घेतलंय आणि हे घेऊन आता आपण घरी जातोय की ते लोक कसे आनंदाने राहत आहेत. आणि त्यामुळे थोडक्यात झालेली ट्रिप आनंदाचे, असा आनंद घेऊन आपण घरी जाऊया. आणि तुमचे मी सगळ्यांचे आभार मानते की सगळे तुम्ही ज्यांनी इथे आलात त्यामुळे सुखात.
पुढे गदळींच्या.
माझे आभार नको आहेत, मला हे खूप आवडलं आणि तुम्ही पण असं भेट द्यावी असं मला वाटलं आणि तुम्ही त्याला सगळ्यांनी प्रतिसाद दिला, मेन राणे साहेबांनी, त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे की तुम्ही छान सगळ्यांनी एन्जॉय केलं, मला बरं वाटलं.
अशा जागा सुचवत जा तुम्ही. चलो, बाय बाय बाय.
किसन गोपाल राजपुरिया वानप्रस्थाश्रम. हा मीरा भाईंदरच्या दरम्यान आहे. आज इथे राणे साहेबांनी येऊन आपल्या पत्नीसमेत इथे आलेत आणि या वानप्रस्थाश्रमाची पाहणी केली आणि भविष्यकाळात इथे यायचं का नाही असं ते विचार करणार आहेत. त्यासोबत
करण्याचा विचार करत आहे.
ते विचार करत आहेत, त्यांच्या पत्नीने साथ दिली तरच ते येणार आहेत.